श्री गुरुदेव दत्त, shree swami samarth. मित्रांनो, आज मी तुम्हाला असा विषय सांगणार आहे जो ऐकल्यावर तुमचं मन म्हणेल, हे आधी का कुणी सांगितलं नाही? आज हजारो लोक म्हणतात, मी खूप मेहनत करतो पण पैसा टिकत नाही. येणारा पैसा कुठेतरी अडतो, घरात सतत खर्च, कर्ज, अडचणी. मित्रांनो, धन ही फक्त नशिबाची गोष्ट नाही. धन म्हणजे गुरुकृपा आणि योग्य काळ आणि योग्य उपाय. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे दत्त महाराजांचा गुप्त dhan prapti upay, जो ग्रंथात आहे, जो परंपरेत आहे, पण सार्वजनिक फारसा सांगितला जात नाही. दत्तात्रेय महाराज केवळ योगी नाही तर धन धर्म संतुलनाचे गुरु. दत्त महाराज म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा संगम. दत्त परंपरेत एक स्पष्ट तत्व आहे, धन नाकारू नका पण धनाचा गर्वही करू नका. अत्री ऋषी, अनुसया माता, औदुंबर, नरसिंहवाडी, गाणगापूर ही सगळी क्षेत्र सांगतात, दत्त महाराज गृहस्थांना कधीही दारिद्र्य देत नाही. पण त्यांची कृपा मागावी लागते, ती पद्धतीने मागावी लागते. गुप्त उपाय का म्हणतात? कारण हा उपाय प्रत्येकाला सांगितला जात नाही. हा श्रद्धा, नियम, काळ यावर आधारित आहे. चुकून केला तर परिणाम कमी होतो. हा उपाय श्री दत्त संप्रदाय, गाणगापूर मठ परंपरा आणि श्री गुरुचरित्रमधील संकेतांवर आधारित आहे. श्री गुरुचरित्रातील संदर्भ. श्री गुरुचरित्र अध्याय तेरा आणि बावीसमध्ये एक संकेत येतो, जो गुरुला अन्न, दीप आणि नाम अर्पण करतो त्याच्या घरी कधीही लक्ष्मी स्थिर राहते. पण इथे अन्न म्हणजे काय, दीप म्हणजे कसा आणि नाम किती वेळा, हेच गुपित पुढे आहे. मित्रांनो, हा उपाय ऐकून लगेच करू नका, कारण मी पुढे सांगणार आहे कोणत्या दिवशी केल्यास उलट परिणाम होतो, कोणत्या लोकांनी आधी शुद्धीकरण करावं, स्त्रियांनी हा उपाय कसा करावा आणि सर्वात महत्त्वाचं, पहिले लक्षण काय दिसते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आता मी सांगतो दत्त महाराजांचा गुप्त धनप्राप्ती उपाय. उपायाचं नाव परंपरागत आहे. याला म्हणतात दत्त लक्ष्मी स्थैर्य साधना. ही साधना मंत्रप्रधान नाही, ही भावप्रधान आहे, म्हणून ती प्रभावी आहे. कधी करावी? सर्वोत्तम दिवस गुरुवार, पौर्णिमा, गुरुपुष्ययोग, दत्त जयंती. गुरुवार अधिक पौर्णिमा अत्युच्च फळ. टाळा अमावस्या, ग्रहण दिवस, अतिदुःखी किंवा रागाच्या अवस्थेत. वेळ सकाळी साडेपाच ते सात किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर तीस मिनिटात. दत्त साधनेत ब्रह्ममुहूर्त किंवा प्रदोषकाल श्रेष्ठ आहे. साहित्य जे घरात सहज मिळतं: पांढरा दिवा किंवा तांब्याचा दिवा, तूप किंवा तेल, पिवळे फूल, गूळ किंवा साखर, पाणी भरलेला तांब्याचा लोटा, श्री दत्तांचा फोटो किंवा औदुंबराची आठवण. करण्याची अचूक पद्धत: स्नानानंतर स्वच्छ कपडे, पिवळे असतील तर उत्तम, दिवा लावा आणि म्हणा, श्री गुरुदेव दत्त, माझ्या घरात स्थिर लक्ष्मी नांदू दे. गूळ किंवा साखर समोर ठेवा, हे अन्न मानलं जातं. हा मुख्य गुप्त मंत्र अकरा वेळा.
ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. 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 ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः.
असा अकरा वेळा. हा मंत्र गुरुचरित्रात सूचक स्वरूपात आहे. शेवटी प्रार्थना स्वतःच्या शब्दात, मला अतिधन नको पण कधीही कमतरता नको. किती दिवस करायचा? किमान अकरा दिवस, सर्वोत्तम एकवीस दिवस, अद्भुत अठ्ठेचाळीस दिवस. पहिली चिन्हे काय दिसतात? अचानक थांबलेला पैसा सुटतो, कर्जाची वाट सापडते, घरात शांतता वाढते, अनपेक्षित मदत मिळते. सामान्य चुका अवश्य ऐका. मोबाईल हातात ठेवून मंत्र, रागात साधना, फक्त पैसा मागणं, पाहू काम होतं का अशी वृत्ती. दत्त महाराज परीक्षा घेतात, सौदा करत नाहीत. स्त्रियांसाठी विशेष सूचना, मासिक पाळीत मंत्र नको, फक्त दीप व प्रार्थना चालेल. स्वयंपाकघरात दिवा लावू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मनातून बोला, दत्त महाराज मला अतिश्रीमंती नको पण कधीही कमतरता नको. माझं घर चालेल इतकं धन, माझं मन शांत राहील इतकी समृद्धी आणि कुणाला मदत करता येईल इतकी क्षमता द्या. कोणी हा उपाय करू नये. जे फसवणूक करतात, जे काळ्या मार्गाने धन हवं म्हणतात, जे दुसऱ्यांचं वाईट मागतात, जे देवाला दोष देतात. दत्त महाराज स्पष्ट आहेत, धन देतो पण अधर्माला नाही. मित्रांनो, साधना सुरू केल्यानंतर काही लोक म्हणतात, अरे उलट खर्च वाढले, अडचणी वाढल्यासारख्या वाटतात. हे ऐकून घाबरू नका. दत्त महाराज आधी जुनी अडथळे साफ करतात, चुकीची ठिकाणं बंद करतात, मग नवीन मार्ग उघडतात. हे घर झाडण्यासारखं आहे, आधी धूळ उडते मग स्वच्छता दिसते. प्रत्यक्ष अनुभव सांगतो. एक मध्यमवर्गीय गृहस्थ पुण्यामधील, नोकरी आहे पण कर्ज संपेना. त्याने एकवीस दिवस साधना केली. एकोणीसाव्या दिवशी बँकेत अडकलेली फाईल अचानक मंजूर. आजही ते म्हणतात, पैसा आला पण आधी मन शांत झालं. मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे जर नीट ऐकलं नाही तर साधना निष्फळ ठरू शकते. कारण दत्त महाराज उपायापेक्षा वृत्ती पाहतात. सर्वात मोठ्या चुका, बहुतेक लोक इथेच अपयशी होतात. चूक नंबर एक, देवाची परीक्षा घेणं. काही लोक म्हणतात, हे करून पाहतो, बघू पैसा येतो का. मित्रांनो, दत्त महाराज परीक्षा घेतात, ते परीक्षेला बसत नाहीत. जर मनात सौदा असेल तर कृपा थांबते. चूक नंबर दोन, उतावळेपणा. तीन दिवस करून सोडणं, रोज वेळ बदलणं, आज श्रद्धा उद्या शंका. लक्षात ठेवा, धन टिकायला वेळ घेतं, पण पळून जायला क्षणही पुरतो. चूक नंबर तीन, फक्त पैसा मागणं. दत्त महाराजांना म्हटलं मला पैसा दे, तर ते विचारतात, तू काय बदलणार आहेस? स्वभाव, खर्चाची सवय, अहंकार, कृतज्ञता. हे न बदलता पैसा मागणं म्हणजे रिकाम्या भांड्यात पाणी ओतणं. चूक नंबर चार, साधना सांगत फिरणं. हा उपाय आई वडील, पती पत्नी यांच्यापुरताच ठेवा. जगाला सांगितलं तर कृपा कमी होते, अपेक्षा वाढतात. स्त्रियांसाठी विशेष मार्गदर्शन खूप महत्त्वाचं. मित्रांनो, दत्त परंपरेत स्त्रीला कधीच कमी लेखलं नाही. उलट लक्ष्मीचा वास स्त्रीशी जोडलेला आहे. मासिक पाळीत काय करावं? मंत्र जप नको, दिवा हाताने लावू नका, पण मनात प्रार्थना चालेल. देवासमोर बसून दत्त नामस्मरण चालेल. पती किंवा घरातील कोणी दिवा लावू शकतो. लक्षात ठेवा, भावात कधीही अशुद्धी नसते. स्वयंपाकघरात साधना का करू नये? कारण दत्त साधना शांत, वेगळी जागा मागते. उलट स्वयंपाकघरात उष्णता, गडबड, विचार जास्त असतात. गर्भवती स्त्रियांनी फक्त दीप आणि प्रार्थना, मंत्र कमी, अकरा वेळा, कोणताही ताण नको. मित्रांनो, जर हा व्हिडिओ एका घरातही शांतता आणेल तर दत्त महाराज खुश होतील. पैसा हा साधन आहे, उद्दिष्ट नाही. लाईक करा कारण श्रद्धेला साथ द्या. शेअर करा कारण कुणाला मदत होईल. सबस्क्राईब करा कारण भक्तिसुगंध हा परिवार आहे. श्री गुरुदेव दत्त, shree swami samarth.